गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध तोच खरा गुन्हेशोध.
धुळ्यात कायदा सुव्यवस्था बिघडली, पोलिसांनी गंभीर प्रकरणी डोळेझाक केली. मुलीच्या अपहरणकर्त्याच्या त्रासाला कंटाळून वडिलांनी संपवले जीवन. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याला सुन्न करणारी घटना धुळ्यात घडली आहे. स्वतःच्या पोरीचे अपहरण झाल्याचे जन्मदात्या पिता मनात अतीव दुःख होते. त्यात ज्याने अपहरण केले त्याच्याकडून मानसिक, शारीरिक नाहक त्रास मिळत असताना पोलिसांची मदत मागितली पण हाती निराशा मिळाली. शेवटी बापाला टोकाची भूमिका घ्यायला लागली आणि जीवनयात्रा संपवली. कायदा सुव्यवस्था सामाजिक तत्वांच्या दावणीला बांधली गेली आहे का, विचारतोय महाराष्ट्र. 6 महिन्यापूर्वी मुलीचे अपहरण करण्यात आले होते. दरम्यान मुलीचे अपहरण करणाऱ्यांनी तिच्या कुटुंबियांना देखील त्रास दिला. या त्रासाला कंटाळून मुलीच्या वडिलांनी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना शिंदखेडा तालुक्यात घडली आहे. दरम्यान कुटुंबियांनी पोलिसांवर देखील आरोप केले आहे. लाडक्या बहिणीच्या सुरक्षेचे मोठे मोठे आश्वासन राज्यकर्त्यांतर्फे दिले जात असताना दुसरीकडे मात्र शिंदखेडा तालुक्यातील आकडसे गावातून 6 महिन्यापूर्वी अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आल्याची घटना घडली होती. इतकेच नाही तर अपहरणकर्त्यांकडून मुलीच्या कुटुंबियांना देखील मारहाण करत धमकविले जात होते. वारंवार हा त्रास होत असल्याने अखेर अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पोलीस प्रशासनावर आरोप. पोलीस प्रशासनातर्फे या प्रकरणाची कुठल्याही प्रकारे दखल घेतली जात नसल्याचा आरोप पीडित कुटुंबियांनी लावला आहे. त्याचबरोबर 6 महिन्यापासून अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले असताना पोलीस प्रशासनातर्फे प्रकरणाचा तपास केला जात नसल्याची देखील खंत पीडित कुटुंबियांनी तर्फे व्यक्त करण्यात आली आहे. तर अपहरणकर्त्या नराधमांच्या कुटुंबियांतर्फेच अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांना मारहाण करून वेळोवेळी त्रास दिला जात असल्याचा आरोप देखील पीडित कुटुंबियांनी लावला आहे. गुन्हेशोध मराठी मासिक राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्लाजींना राष्ट्रहितार्थ साकडे घालत आहेत की सदर प्रकरणात आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्यांना व कामात कुचराई करणाऱ्या संबंधित दोषी पोलीस अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई करावी विनंती करीत आहे. जय हिंद.